2004पासून प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मी शिवसेना म्हणून निश्चितपणे आपल्यासोबत शिवसेनेचे प्रमुख आमचे नेते माननीय बळवंतजी जाधव साहेब हे सतत आपल्यासोबत राहिलेले आहेत. मला आज ह्या प्रसंगी आल्यानंतर 2004ला ज्यावेळेस पहिल्यांदा अक्का खासदार झाल्या, भारतीय जनता पार्टीचा जो नॉमिनेशन फॉर्म होता हा ह्याच कार्यालयामध्ये इथंच बसून आम्ही भरला होता. त्याच्यामुळं निश्चितपणे एक अनेकदा विचारांमध्ये जरी काही गोष्टींमध्ये अंतर वरच्या पार्टी लेवलला झालं असेल, पण स्थानिक ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्रितच काम करतो. आज आपले उमेदवार माननीय सुधाकरजी शिंगारे यांच्या प्रचारात, आणि मी आपल्याला सांगताना मला अतिशय आनंद होतो की आपल्याकडे ही जबाबदारी संयोजक म्हणून मी 2004पर्यंत पासूनच आपल्या इथं काम करतोय, पण ह्या निवडणुकीला पण ज्यावेळेस जबाबदारी आपल्याकडे दिली आहे तर माझा पहिली बैठक भाऊ, पहिली बैठक ही शिवसेनेच्या कार्यालयापासून माझी पहिली बैठक सुरुवात झालेली आहे. आणि निश्चितपणे एकत्रित आम्हाला एकत्रित सगळ्या निवडणुकांमध्ये आम्ही काम केलेलं आहे. लोकसभा अक्कांपासून आजपर्यंतच्या ज्या सर्व निवडून आलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक मोठा वाटा हा शिवसेनेचा कायम राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळं आज देखील ज्यावेळेस सुधाकर शिंगारे हे बहुमताने निवडून येतील त्यामध्ये प्रामुख्याने पहिली भेट निवडून आल्यानंतर पण मी ह्याच कार्यालयामध्ये, मला मी उमेदवाराचं मी सांगणार नाही, पण व्यक्तिशः संभाजी पाटील ह्या कार्यालयामध्ये येऊन माननीय बळवंतराव भाऊ यांना भेटून शिवसेनेचं मनापासून अभिनंदन करून तर मी पुढं जाईल हे मी आपल्याला सांगतो. मी सर्व महायुतीच्या आमच्यासोबत असलेले माननीय गुरुनाथजी आहेत, देवीदासजी आहेत, अजितराव आहेत, हे सर्वजण मिळून आज सर्व शिवसेनेच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या आणि एकत्रित काम करण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे.